नमस्कार, मी वैभव बल्लाळ. महाराष्ट्राचं वैभव या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. या आजच्या व्हिडिओचं टायटल आहे अमृताते ही पैजा जिंके. माझ्या मराठीची कौतुके, अमृताते ही पैजा जिंके, असं संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांनी, माऊलींनी मराठीचं कौतुक करताना, मराठी भाषेचं कौतुक करताना सांगितलेलं आहे. हे आपल्याला सांगण्याचा उद्देश असा आहे की digpallanjekar यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर बरेच चित्रपट काढले, जे की मी आवर्जून पाहिलेले आहेत. आणि आता त्यांनी संत चरित्रावर आधारित सिरीजमधल्या त्यांचा पहिला चित्रपट श्री santdnyaneshvaranchimuktai हा रिलीज झाला नुकताच अठरा एप्रिलला. आणि तो पाहण्यासाठी मी माझ्या गावापासून तीस किलोमीटर लांब, म्हणजे औंढा नागनाथ, hingoli जिल्ह्यातील औंढा नागनाथ आठवं ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्र माझं गाव आहे, इथून जिल्ह्याच्या ठिकाणी hingoli ला हा चित्रपट पाहण्यासाठी मी सपत्नीक गेलो. कारण मराठी चित्रपट आहे आणि मी मराठी प्रेक्षक आहे, कलाकार आहे, त्यामुळे मराठी चित्रपट मी आवर्जून पाहतो. आपल्या इथं आरडाओरड चाललेली असते की मराठी चित्रपटांना थिएटर मिळत नाही, मराठी चित्रपटांना प्राईम टाइम मिळत नाही, पण मी म्हणतो की मराठी चित्रपटांना प्रेक्षक मिळत नाही. तुम्ही म्हणाल असं का म्हणतोय, तर हा अनुभव मला आलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय. हा चित्रपट पाहण्यासाठी मी तीस किलोमीटर लांब गेलो. तीनचा शो जाणं शक्य नव्हतं ऊन असल्यामुळे. संध्याकाळचा शो पाहायला गेलो, प्राईम टाइमचा शो पाहायला गेलो. सहाचा शो होता. मॅनेजर म्हणाले की सर दहा दहा बारा प्रेक्षक येऊ द्या, मी शो चालू करतो. सहा ते पावणे सात वाजेपर्यंत मॅनेजरशी गप्पा मारत बसलो, पण एकही प्रेक्षक हा चित्रपट पाहण्यासाठी आला नाही. या गप्पा मारण्यामध्ये मी त्यांना विचारलं की अठरा एप्रिलला हा चित्रपट ज्ञानेश्वराची muktai हा रिलीज झालाय, तर तेव्हापासून किती शो झाले? तर आपल्या प्रेक्षकांचं दुर्दैव म्हणा किंवा कोणाचं दुर्दैव म्हणा मला माहिती नाही, तर त्या मॅनेजरनं मला सांगितलं की सर एकही शो आम्हाला दाखवता आला नाही, केवळ प्रेक्षकांच्या अभावी. काय म्हणायचं काय नेमकं मराठी प्रेक्षकांना? एकीकडे मराठी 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 सगळीकडे चालू आहे, सध्या परिस्थितीमध्ये हे वातावरण सुरू आहे, आणि संतश्रेष्ठ ज्या महाराष्ट्राला संतांची परंपरा आहे त्या महाराष्ट्रात santdnyaneshvaranchimuktai हा चित्रपट रिलीज होतोय. आणखीनही digpallanjekarांचे चित्रपट रिलीज होणार आहेत, पण प्रेक्षक तिकडे जात नाही. मला आठवतं नव्वदच्या दशकामध्ये संत ज्ञानेश्वर हा चित्रपट रिलीज झाला होता. त्यावेळेला आमचे आई वडील हे स्वतः आम्हाला तीन चार भावंडांना घेऊन चित्रपट पाहायला गेले होते. नवे नवे तर शाळेतील शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांना हा चित्रपट नेऊन दाखवला. आजच्या शाळेतल्या शिक्षकांना वाटत नाही का का आपल्या विद्यार्थ्यांना ज्ञानेश्वर असो किंवा सर्व संत हे माहीत व्हावेत किंवा त्यांना समजावेत, किंवा पालकांना वाटत नाही का की आपल्या पाल्यांना हे चित्रपट चित्रपटगृहात नेऊन दाखवावेत? मला मला हे कळालेलंच नाहीये. पण हे पोटतिडकीने सांगतोय यासाठी की मी इतक्या लांब जाऊन मला हा चित्रपट न पाहता वापस यावं लागलं, अगदी मुचकाडीत मारल्यासारखं वापस यावं लागलं. हे माझं दुर्दैव असेल. यातून मी एक गोष्ट शिकलो की मला जर एखादी चांगली कलाकृती पाहायची असेल तर दहा प्रेक्षक मी माझ्या सोबतच घेऊन जाणार, जेणेकरून मला ते चित्रपट तरी पाहायला मिळेल. मला डोक्यावर हात मारून किंवा असं चित्रपट न पाहता वापस यायचं काम तरी पडणार नाही. पण आपल्यापर्यंत ही गोष्ट यासाठी सांगतोय, यासाठी पोहोचवतोय की हा एवढा चांगला चित्रपट ज्याचे प्रोमो, ज्याचे ट्रेलर मी पाहिले सोशल मीडियावर किंवा बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया ऐकल्या आणि मलाही वाटलं की हा चित्रपट आपण थिएटरमध्ये जाऊन पाहावा. हा ही परिस्थिती का आलेली आहे कळत नाहीये. का कोविडमध्ये ओ टी टी प्लॅटफॉर्म जास्त चालू होता म्हणून लोकांना वाटतं की नाही पिक्चर येईलच, महिन्या दोन महिन्यामध्ये मोबाईलवर येईल किंवा महिन्या दोन महिन्यामध्ये टीव्हीवर येईल. हा हा भ्रम निर्माण झालाय का? फार अवघड परिस्थिती आहे. या गोष्टीकडे प्रत्येकाने लक्ष दिलं पाहिजे. माझं म्हणणं आहे, निर्मात्यांनी मग चित्रपट रिलीज कशाला करायची? ते रिलीज करतायत, मेट्रो सिटीमध्ये हा सिनेमा पाहायला जातोय, सगळेजण पाहतायत, कौतुक करतायत. अहो, आपल्याला आपल्या संतांची, आपल्या महापुरुषांची माहिती मिळू नये का? बरेचसे असे महापुरुषांवरचे चित्रपट आहेत की जे पाहिले जात नाहीयेत. आपण जाऊन आपल्या पाल्यांना, आपल्या विद्यार्थ्यांना दाखवत नाही आहोत, आपण पाहत नाही आहोत. ओ टी टीवर येण्याची वाट कशाला पाहताय? सांगायचा उद्देश हाच आहे की मला एक गोष्ट शिकायला मिळाली की मला जर चांगली कलाकृती चित्रपटगृहात जाऊन पाहायची असेल तर माझ्यासोबतचे दहा प्रेक्षक घेऊन जाणं योग्य आहे, योग्य राहील, किंवा मला सोबत दहा प्रेक्षक घेऊन जावे लागेल, जेणेकरून तिथल्या चित्रपटगृहातला जो व्यवस्थापक आहे किंवा जो चित्रपटगृहाचा मालक आहे, जे कोणी दाखवणारे असतील त्यांना मला शो दाखवावा लागेल किंवा मला पाहून येता येईल. पण ही खंत मला आपल्या समोर व्यक्त करायची होती. आपल्यालाही काय वाटतं सांगा, पण माझं म्हणणं आहे की चांगली कलाकृती असेल तर आपण आपल्या मुलांना चित्रपट दाखवा, आपल्या मुलांना कळू द्या आणि तुम्हीही आवर्जून चित्रपटगृहात जाऊन पहा. मला ज्ञानेश्वराची muktai पाहता आला नाही, हे माझं दुर्दैव मी सध्या मानतो, पण मलाही वाटतं की प्रेक्षक कुठेतरी झोपलेला आहे. ही फार कठीण परिस्थिती आहे. बघा आपल्याला काय वाटतं कमेंटमधून सांगा आणि वाटल्यास हा माझा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.